जय भीम. आज संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे, कारण परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती असलेले संविधान त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली व त्यामध्ये शांतपणे आंदोलन करणारे सोमनाथ सूर्यवंशी या व्यक्तीला पोलिसांनी बेदम मारहाण करून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू करण्यात आला आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक आनंदराज आंबेडकर यांनी दिलेली आहे. या बंदमध्ये सर्व पक्ष संघटना बाजूला सारून सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी बंद पाळला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी विशेष करून या आंदोलनाच्या ठिकाणी किंवा आंदोलनामध्ये सहभाग घेऊ नये असं मी या ठिकाणी आवाहन करतो. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या निर्दयी वागण्यामुळे झालेला आहे. जो व्यक्ती संविधानाची तोडफोड केली तो सुरक्षित आज दवाखान्यामध्ये उपचार घेत आहे आणि जो व्यक्ती घरामध्ये शांतपणे झोपला होता त्याला उचलून नेऊन पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण करून त्यांचा मर्डर केला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणून या पोलिसाच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे. या बंदला सर्वांनी व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करावं. 2026 11ला जेव्हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा अजमल कसाब या व्यक्तीला पकडण्यात आलं, दहशतवाद्याला पकडण्यात आलं. तेव्हा या दहशतवाद्याला तू काय खातूस काय फितूस एवढं त्याला VIP वागणूक देण्यात आली. आणि आज सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानासाठी शांतपणे आंदोलन करत होता, तर त्या सोमनाथ शिंदेला पोलिसांनी बेदम बेदम मारहाण करून त्यांचा आज अंत करण्यात आला. म्हणून इथली पोलीस व्यवस्था ही भाजपच्या बाजूने आहे आणि देवेंद्र फडणवीस हे पोलिसाला समोर करून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते संपवण्याच्या मार्गावर आहेत. भीमा कोरेगावमध्ये आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यावर 2000 कार्यकर्त्याच्या वर कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद केलेले आहे. आज परभणीमध्ये सुद्धा 900 तरुणावर, विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. म्हणून आपण विद्यार्थ्यांनी या आंदोलनाच्या थोडं दूर किंवा बाजूला राहून हे आंदोलन शांतपणे कसं होईल याची काळजी घ्यावी. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.